कोणत्याही शेळीचा पिल्लाचा कान सुजला आहे तर याच्यावर उपाय काय? तर नमस्कार मित्रांनो, रंधे भैया शेळीपालन फार्मवरती स्वागत आहे. मी रंधे भैया तुम्हाला वारंवार मार्गदर्शन करत असतो, तर तुमचं एक फॉलो तर बनता आहे, सबस्क्राईब तर बनता आहे. मित्रांनो हे बघा, ज्या वेळेला तुमच्या पिल्लांचा कान सुजतात, एक तर पहिलं कारण धोंडून काढा. जर त्याला माशी चावली असेल किंवा मग काही किडा मुंगी चावली असेल तर नॉर्मल आहे ते, सकाळी सुजलं तर संध्याकाळपर्यंत वसरून जातं. पण दुसरा काही प्रॉब्लेम तुमच्या लक्षात येत नसेल तर त्याच्यावर इलाज करणं खूप गरजेचं आहे. हे बघा, एक तर सगळ्यात पहिले बॉटल सांगतो, ही आयबुजेसिक प्लस काल परवाच टाकली होती मी. आयबुजेसिक प्लस नावाची बॉटल जर तुमच्या फार्मवरती असेल तर इबुप्रोफेन कंटेंटमुळं आणि पॅरासिटामॉल कंटेंटमुळं सूज वसरण्यासाठी खूप जास्त मदत होते. जर पिल्लांना चार पाच एम एल आयबुजेसिक प्लस जर तुम्ही पाजून दिलं, जबरदस्त रिझल्ट येतो. जर मोठी शेळी असेल मित्रांनो, जर मोठी शेळी असेल आणि तिचा पाणी असं कानामध्ये पाणी भरल्यासारखं झालं असेल पूर्ण, तर हे रेडिमा नावाचं इंजेक्शन आहे मित्रांनो. शरीरातील पाणी जर साठलं असेल एखाद्या ठिकाणी काशीमध्ये किंवा कुठेही, तर ते पाणी कमी करण्याचं काम हे रेडिमा इंजेक्शन करत असतं. तर मोठ्या शेळीला दोन एम एल इंजेक्शन जर तुम्ही इंजेक्ट केलं किंवा लहान पिल्लांना अर्धा एम एल इंजेक्शन जरी इंजेक्ट केलं एक महिन्याच्या वरच्या पिल्लांना, तरीही खूप जास्त फरक पडतो. आता ह्या पिल्लांना गोचिडला टाकला होता म्हणून याचा कान सुजलेला आहे, तर याला मी आयबुजेसिक प्लसने ऑलरेडी क्लिअर करून टाकत असतो. पण तुमच्या फार्मवरती जर असा काही प्रॉब्लेम असले तर नक्कीच कोणाचा तरी संपर्क घ्या आणि औषधं गोळ्या यूज करताना डॉक्टरचे सल्ले घेत चला. धन्यवाद. माझा पर्सनली सल्ला पाहिजे असेल सत्याऐंशी सहासष्ट त्र्याण्णव चौदा झिरो आठ या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे, नाहीतर स्टोरीला जाऊन बघायचं आहे, तिकडे तुम्हाला ग्रुप जॉईन करण्यासाठी मदत मिळेल, कॉन्टॅक्ट मिळेल. धन्यवाद. पिल्लांची क्वालिटी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माहिती आवडली असेल चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करून घ्या. धन्यवाद. Bye bye, love you all. आणि नक्कीच तुम्हाला काही अडचणी असेल कमेंट बॉक्समध्ये कळवा, तुम्हाला नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये रिप्लाय करण्यात येईल. Bye bye. अशाच औषधी मेडिसिनसाठी ग्रुप जॉईन होण्यासाठी नक्कीच संपर्क करा एक वेळ तरी. धन्यवाद. Bye bye.